Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे, आज बनवणार आहे तांदळाचे उकडीचे मोदक. आणि प्रमाण जर परफेक्ट असला तर मोदकसुद्धा परफेक्ट बनवून तयार होतं आणि आतमधून मऊ आणि जिभेवर विरघळणारे मोदकची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढाई ठेवली, कढाई गरम झालेली आहे आणि इथे साजूक तूप टाकलंय मी 1 चम्मच आणि ओला नारळचं खिसलेलं खोबरं टाकलंय मी 1 कप. हे 240 mlचं कप आहे माझं, ते टाकलंय मी भरून आणि याला मिक्स करून घ्यायचं. 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच कपाने मी 1.25 वाटी गूळ टाकलाय खिसलेला. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ज्या कपाने मी तुम्हाला प्रमाण दाखवलंय त्या प्रमाणाने जर तुम्ही गूळ आणि ओलं नारळचं खोबरेलं खीस घेतलं तर तुमचे सारण परफेक्ट सारण तयार होणार. आणि आता आपण 4 ते 5 मिनटं चांगलं एकजीव करून घेणार आहे. आणि इथे मी विलायची पावडर टाकले, थोडंसं चांगलं मिक्स करून घेते आणि एकजीव होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. तर मला इथे टोटल टायमिंग 6 ते 7 मिनटं लागलेत आणि आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे मी थंड करायला ठेवणार आहे. आणि इथे मी कढाई ठेवली आणि त्याच कपाने मी इथे 1 कप पाणी घेतले, अजून 1 कप पाणी, असं मी 2 कप पाणी घेतलंय आणि चवीनुसार मीठ टाकलंय. आणि ह्या पाण्याला आपल्याला फक्त गरम नाही करायचे, याला चांगलं उकडी येईपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचे. इथे मी 1 चम्मच तूप टाकलंय, हे तुमच्यासाठी टिप्स आहे. साजूक तूप टाकल्यावर मोदक एकदम मऊ होतात आणि अशी उकडी यायला पाहिजे पाण्याला. त्याच्यानंतर मी इथे 2 कप मोदकाचं पीठ घेतलंय किंवा तांदळाचं पीठ 2 कप घेतले, जेवढं पाणी तेवढंच पीठ घेतलंय मी, प्रमाण सेम आहे. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, मी चांगलं मिक्स करून घेते. आणि आता याला मी झाकून 15 मिनटं वाफ काढणार आहे. गॅस बंद केलं होतं मी आधीच. गॅस बंद करून 15 मिनिटांची दणदणीत वाफ दिली. आणि आता बघा मी खाली काढून घेतलंय सगळं मोदकाचं पीठ. आणि हे खूप गरम आहे म्हणून हाताने नाही आपल्याला मळायला होणार, म्हणून मी ते पावभाजीचं याच्याने मळून घेते. नंतर कोमट झाल्यावर मी 8 ते 9 मिनटं हाताने चांगलं मळून घेतले. जसं आपण ज्वारीच्या भाकरीला पीठ मळतो सेम तसंच मी हाताने पीठ मळून घेतलं आणि इथे मला 8 ते 9 मिनटं लागले पीठ मळायला. आणि आता मी हाताला तूप लावून घेतलं बोटांना आणि गोळा चेक करून बघायचं, म्हणजे क्रॅक वगैरे जाते का. तर क्रॅक जर गेलं ना तर परत 3 ते 4 मिनटं पीठ मळायचं. पण माझं पीठ परफेक्ट तयार झालं आहे. आता मी इथे पारी तयार करून घेते आणि पारीसुद्धा आपल्याला एकदम एकसारखी तयार करायची, कुठे जाड नाही आणि कुठे बारीक नाही, एकसारखी. आणि इथे मी सारंग टाकलंय. सारंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि इथे मी आता पाकडी करून घेणार आहे. एक हाताने आतमध्ये ढकलायचं सारण आणि अशा पाकळ्या करून घ्यायच्या. मोदकला ना जेवढी म्हणजे पाकळ्यांची प्रॅक्टिस असली ना तेवढं छान बनतो. आणि आपलं पीठ आणि प्रमाण परफेक्ट जर असलं ना तर मोदकसुद्धा परफेक्ट बनत आहेत. आता आपण याला मोदकाला बंद करून घेणार आहे. बघा हळूहळू मी असं सारंग वरती यायला लागलं ना त्याला हाताने आतमध्ये ढकलायचं आणि बंद करायचं मोदक. आणि खूप इझिली बनत आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि प्रमाण सेम असलं ना तर मोदक परफेक्ट तयार होतात. तर बघा इथे मी मोदक तयार करून घेतले. बघू शकतात किती छान झाले माझं मोदक. आता दुसरं पण मी सेम तसंच करणार. गोडा घेतलं आणि आधी पारी तयार करून घेणार. बघा पारी तयार करून घेतली, एकसारखी पारी तयार करायची. त्याच्यामध्ये सारण टाकलं. सारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि पाकडी तयार करून घेते. व्यवस्थित पाकळ्या तयार करून घ्यायचे आपल्याला. आता मोदकला मी बंद करून घेते. सारंगला आत ढकलायचं आणि मोदक बंद करून घ्यायचं. तर बघा मी दुसरं पण मोदक सेम तसंच बनवून घेतलं.
आणि आता सगळे मोदक मी तसेच तयार करून घेणार आहे. आणि इथे मी चाळणीला तेल लावायला घेतलं, तेल लावून घेते. जर तुमच्याकडे केळीचे पान असलं ना तर केळीचे पानावर मोदक ठेवा, एकदम व्यवस्थित असतात त्याच्यावर. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी कढईला सॉरी याला चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर ठेवलं. आणि आधीच इथे पाणी मी गरम झालं आहे पाणी आणि त्याच्यावर चाळणी आणि झाकून ठेवलं. 10 ते 15 मिनटं मी वाफवून घेतलं मोदकला. आणि बघा तयार झाले आपले मोदक आणि एवढे छान झाले होते ना, आतमधून मऊ आणि जिभेवर विरघळणारे मऊ. आणि प्रमाण जर परफेक्ट असला ना तर तुमचे मोदकसुद्धा परफेक्ट बनले जातील. आणि तुम्हाला जर मोदकची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली होती. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळ्यात अगोदर तुम्हाला माझी नोटिफिकेशन भेटेल. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.